आपण आलो आहोत परांडा येथील किल्ल्यावरती, जो की परांडा येथे तुम्ही पाहू शकता की हा परांडा येथे भुईकोट किल्ला आहे आणि तुम्हाला पाहता येईल की कशा प्रकारे त्या काळात हा किल्ला तयार केला होता. आणि हा जो मेन एंट्रन्स आहे तो हा मेन दरवाजा आहे आणि या किल्ल्याच्या शेजारी तुम्हाला पाहता येईल की ओला खंदक आहे. त्या काळात यामध्ये मगरी असतील आणि नक्कीच याची पाणी पातळी वरती असेल, जे की तुम्ही पाहू शकताय. तर अशा प्रकारे आपण आज परांडा येथील भुईकोट किल्ल्याबद्दल माहिती घेणार आहोत. ज्या किल्ल्याचं बांधकाम हे बहामनी सुलतानाच्या काळात या किल्ल्याचं बांधकाम झालेलं आहे आणि याला भुईकोट किल्ला असल्यामुळं हा ओला खंदक आपल्याला पाहायला मिळेल आणि ओला खंदकच्या शेजारीच आपल्याला ही तटबंदी यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, आपण मध्ये जाऊया आणि किल्ल्याच्या मध्ये आल्याच्या नंतर आपल्याला या बाजूला पाहता येईल की कशा प्रकारे त्या काळात त्यांनी हा दरवाजा केलेला आहे. आणि जर शत्रू जर आला तर त्या बाजूला एक खिडकी दिलेली आहे. जर शत्रू या ठिकाणामध्ये आला तर या ठिकाणी काही सैन्य राहून ते इथून त्याच्यावर हल्ला करू शकत होते. त्यासाठी हा मला छोटीशी खिडकी वाटते. तसे भिंतीवर वरती सिंहाच्या आकृतीचे चिन्ह पाहायला मिळेल तुम्हाला. या मागच्या पण दाखवायचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी आपल्याला तुम्हाला पाहता येईल व्यवस्थित की सिंहाच्या आकृतीचे चिन्ह दिसतील. तर हे जे चिन्ह आहेत ते किल्ल्याचे शौर्य, सामर्थ्य याच्याशी संबंधित असावेत असं मला वाटतं. तर तुम्हाला नक्कीच याबद्दल वेगळी काही माहिती मिळाली तर तुम्ही ती देऊ शकता व्हिडिओच्या माध्यमातून. परांडा या ठिकाणी ऐतिहासिक दृष्टीने महत्त्वाचे स्थान आहे. होन्नत्री येथील शिलालेख हजरी नंतर कल्याणीच्या चालुक्याचे ताम्रपट तसे यादवांच्या शिलालेखात याचा उल्लेख पाकी यांडा प्रत्येक कांडा असा असलेला आहे. परांडा येथील किल्ला हे आकर्षक ठिकाण असून हा किल्ला मोहम्मद बहामनी दुसरा याचा प्रधान मोहम्मद गवान यांनी बांधलेला आहे केलेले. आणि किल्ल्याच्या मेन दरवाजातून आल्याच्या नंतर आपल्याला हा दुसरा दरवाजा लागतो. आता हा दुसरा दरवाजा येऊ तर कशा प्रकारे त्या काळात त्यांनी मजबूती आणण्यासाठी किल्ल्याला बांधकाम, सागवानाचं बांधकाम आणि त्यानंतर त्याला खिळे आणि लोखंडाचे पट्टे मारलेले आहेत. आणि किल्ल्याच्या पाठीमागे बऱ्याचदा दरवाजे मजबूत करण्यासाठी आडवेळीचा वापर केलेला असतो. तर ते आपल्याला या ठिकाणी पाहता येईल की दरवाजाच्या पाठीमागच्या साईडला आहे ते. आता आपण समोर जाऊया. आता आपण किल्ल्याचा हा तिसरा दरवाजा आपल्याला हे पाहायला मिळेल. आणि वरची जी सुरक्षिततेच्या दृष्टीने कशा प्रकारे त्यांनी केलेली त्या काळात, जसं की सैन्य आले तर ते गोलाकार यामध्ये व्ह्यू करून त्या सैन्याला अडवता येईल आणि इथे त्यांना रोखता येईल, त्यासाठी कशा प्रकारे बांधकाम केलेलं आहे ते आपल्याला किल्ल्यातून पाहता येईल. तर हा किल्ल्याचा जो तिसरा दरवाजा, तर आपण या तिसऱ्या दरवाजातून आता आतमध्ये प्रवेश करूया. या दरवाजातून प्रवेश केल्यावर हा इकडे एक छोटासा रस्ता.
थोडस काही भिंती पडलेल्या आहेत किल्ल्याची. असं वरती जाता येते वाटतं सर. तर आपण ह्या साईडला वरती जाऊ, म्हणजे वरतून थोडासा व्ह्यू आपल्याला घेता येईल की हा जो दरवाजा आहे हा आपण पाहिलेलाच आहे परांडा किल्ल्याचा. तिसरा दरवाजा आहे मध्ये यायचा. आणि हा टेहाळणी बुरुज असेल जे की वरच्या साईडला जातोय आणि हा त्या काळात सैन्याला टेहाळणी करण्यासाठी उपयोगी राहत असेल. हे तुम्हाला या साईडून एक अँगलनी तुम्हाला पाहता येईल किल्ल्याची जे आतल्या बाजूस आहे. आणि या बाजूने टेहाळणी बुरुज आहेत जे की समोर त्या साईडला एक आणि अशा त्या साईडला आपल्याला पाहता येईल. तर समोर टेहाळणी बुरुजावर विविध प्रकारच्या तोफा ठेवलेल्या आहेत, ते पण आपल्याला इथं पाहता येईल. परांडा किल्ल्याच्या वरती आल्यानंतर ही आपल्याला मोठी तोफ पाहायला मिळते. ही मार्ग क्षमता भरपूर दूर असे असेल. आणि हे जे बुरुज आहे ते काही टेहाळणी बुरुज आहेत त्या साईडला. आणि या साईडला त्या कोपऱ्यात सुद्धा एक बुरुज असून त्या साईडला एक बुरुज आणि त्या बुरुजावर ते तुम्हाला इथून लांब दिसणार नाही, ती एक तोफ आपल्याला पाहायला मिळेल जे की ह्या दिशेला ती प्रोटेक्ट करत असेल. तर या मेन बुरुजावरून आपल्याला पाहता येईल की कशा प्रकारे ते टेहाळे बुरुज केलेले आहेत त्या साईडने आणि तो मेन जो दरवाजा होता तो. आणि तसेच या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला काही विविध प्रकारचे बुरुज आणि तोफा त्या त्या साईडला आपल्याला परांडा किल्ल्यावर पाहायला मिळते, जेणेकरून हा समोरचा परिसर ते त्या काळात प्रोटेक्ट करत असेल. आणि त्या जुन्या काळातील तोफा आणि त्या मारा करणारे ते जे दगडी गोटे होते गोलाकार, ते त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. या ठिकाणी काही तुटलेला भाग. किल्ल्याच्या मध्ये आल्याच्यानंतर बरीचशी पडझड झालेली आहे काळानुरूप. तर या ठिकाणी आपल्याला पाहता येईल की पाण्याची व्यवस्था किल्ल्यावर करायसाठी ही विहीर आहे, जे की पुरातन जुन्या काळातच परांडा किल्ल्यावर ही विहीर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल, जे की जे की नरसिंह मंदिराच्या शेजारीच आपल्याला ही विहीर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी नरसिंह मंदिर आणि त्याच ठिकाणी आपल्याला पाण्याचा ज्या सुविधा आहेत त्या किल्ल्यावर देण्यासाठी ती विहीर बांधली असावी त्या काळात, हे कळतं. तसंच आपण आता समोर इथं गणेशची मूर्ती पाहणार आहोत, जे की या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर आपल्याला ती त्या ठिकाणी गणपतीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल, जे की या किल्ल्यावरची भरपूर अशा देवी देवतेच्या मूर्ती या किल्ल्यावर आहेत, पण तीही जी गणेशाची मूर्ती ती विशेष अशी मूर्ती आहे, ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जे की नृत्य करताना अशी गणेशाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ती समोर तुम्ही पाहू शकता. तर ही आपल्याला मूर्ती पाहायला मिळेल. तसेच महादेवाची पिंड, विष्णूच्या काही मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील, ज्या या किल्ल्यावरच आपल्याला शोध करताना या ठिकाणी भेटलेले आहेत. परांडा किल्ला फिरत असताना आपल्याला या ठिकाणी ज्या परांडा किल्ल्यावर खोदकामात विविध मूर्त्या सापडलेल्या आहेत त्या आपण पाहू शकतो की कशा देवी देवताच्या मूर्ती आपल्याला या किल्ल्यावरती पाहायला मिळतील, ज्या सापडलेल्या उत्खननामध्ये महादेवाची पिंड मिळालेले, गणेश आणि बरेचसे देवी देवतेचे या ठिकाणी आपल्याला मूर्त्या त्या काळातल्या या ठिकाणी पाहायला मिळतील, ज्या की खोदकामात परांडा किल्ल्यावरती मिळालेल्या आहेत. त्याच महादेवाचे मंदिर आहे, जे की इथले प्रॉपरची मुलं आपल्याला सांगत होते की चांगल्या स्थितीत आहे आणि ती नक्कीच पाहसारखी वास्तू आहे म्हणून. तर आपण त्या महादेव मंदिराकडे आपण आता जाणार आहोत. तसेच आपल्याला हे जे महादेवाचं मंदिर आहे ते मेन प्रवेशद्वार, जे तिसरं प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणातून आपल्याला या रस्त्याने समोर जात आहे. आणि आपल्यासोबत आहेत आमचे सिनियर जायबाई सर, ते पण आवर्जून या किल्ल्याला पाहण्यासाठी आलेले आहेत. असे आम्ही दोघं या किल्ल्याबद्दल माहिती घेत आहोत थोडी थोडी. खरंच ना सर, ते तटबंद आहे, ते बुरुज लय सोप्या गोष्टी नाही सर हे बांधणं त्या काळात. हा.
म्हणजे ते काही टनाचं वजन आहे त्याच्यावर दगडवर, आणखीन चिरलं नाही ते.
हो. जशाल तसंच मजबूत वरचं ना.
तडा नाही त्याला, कोणतं सिमेंट नाही त्याला.
हो. तर आता या किल्ल्याच्या या साईडला आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला महादेव मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. तर हे पाहू शकता तुम्ही की महादेव मंदिर. तर किल्ल्याच्या या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला महादेव मंदिर पाहायला मिळेल, जे की किल्ल्याच्या तटबंदीच्या बाहेर आणि जी किल्ल्याचा ओला खंदक आहे त्या तटबंदीच्या मध्ये हे महादेव मंदिर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण वरती जाऊन आता दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आपल्याला दिसेल की कशा प्रकारे ओला खंदक त्या काळात असायचे आणि त्या ओल्या खंदकात मगरी ते सोडायचे, जेणेकरून शत्रू मध्ये प्रवेश करता येणार नाही. आणि तसेच जे टेहाणे बुरुज असायचे, त्या टेहाणे बुरुजाला अशा खिडक्या असायच्या, जेणेकरून या खिडकीतून जसं पाहिल्याच्या नंतर दुरूनच येणारे शत्रू त्यांना त्या काळात दिसत असावे. तसे विविध बुरुजावर असे टेहाणी साठी खिडक्या बनवल्या आहेत. तसंच या जे मेन बुरुज दिसतात, तर आपल्याला मेन बुरुजावर सुद्धा ते टेहाणे बुरुज दिसतात की जिथे सैनिक थांबून विविध दिशेचे टेहाणी करायची. या साईडला तुम्हाला पाहता येईल की कशा प्रकारे ती खिडकीतून ते दूरवरचे येणारे शत्रू त्यांना लांबूनच, म्हणजे लांबचे शत्रू त्यांना दिसत असतील. आणि या ठिकाणी काही मधून जसं रस्ते बनवलेले आहेत, जे की गुप्त मार्ग त्या काळी असावा. आता हा किल्ल्याच्या बाहेरच्या तटबंदीच्या आतमध्ये आपल्याला हे भुयार. तर मित्रांनो, या किल्ल्यावर मला पाहताना काही काही बारीक वस्तू, जसे किल्ल्याच्या प्रत्येक किल्ल्यावर काही ना काहीतरी बारीक काहीतरी निशाण असतात, तसंच या किल्ल्यावर असे हे पाहायला मिळतील. जसं या ठिकाणी जसे दोन फुलासारखे आकृती दिसतात, तसंच याच्या समोर जर गेलं तर आपल्याला या ठिकाणी याच किल्ल्यावर या ठिकाणी तीन फुलाच्या आकृत्या पाहायला मिळतील. तसंच एक वस्तू या किल्ल्यावर मला अजून एक गोष्ट जाणवली की तुम्हाला समोरचा कॅमेरा ह्या समोरच्या बाजूला दाखवतो. तर असे दगड या किल्ल्यावरती भरपूर आहेत, परांडा किल्ल्यावरती. जर हा जो दगड आहे तो जर उभा केला तर वरती महादेवाची पिंड आपल्याला पाहायला मिळेल आणि त्या शेजारी भक्ती करणारे महादेवाची किंवा अभिषेक करणारे अशी कृती आपल्याला या किल्ल्यावरती पाहायला मिळेल. तुम्हाला या किल्ल्याबद्दल, या आकृतीबद्दल काय वाटतंय ते तुम्ही नक्की सांगा. तर प्रकारे आपण महादेव मंदिर पाहून पुन्हा किल्ल्याच्या जी सुरुवातीची बाजू आहे त्याकडे येतोय. तरी आपल्याला या ठिकाणी पाहता येईल की आपण त्या ठिकाणाहून वरतून जो टेहाणी बुरुज आहे तो पाहिला होता आणि त्या टेहाणी बुरुजावर तोफ आहे. तर तुम्हाला या किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी हा परांड्याच्या किल्ल्याबद्दल तुम्हाला जर ही माहिती किल्ल्याविषयी माझी आवडली असेल तर तुम्ही नक्कीच माझे जे यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि डिटेलमध्ये माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये आपल्याला तेवढी पण माहिती वेळेअभावी घेता नाही आलेली, कारण की किल्ल्यावर भरपूर सारी माहिती आहे, पण आपण बरीचशी माहिती घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, पाहत राहा माझं यूट्यूब चॅनल VilasTraveler.